अखंड विश्वासाची उज्ज्वल परंपरा असणारे चोख सोने चांदीचे विश्वसनीय नाव म्हणजे एस के ज्वेलर्स. सुनियोजित सुवर्ण संचयाची एक नवी सुरुवात. महिन्याच्या हप्त्यावर चोख सुवर्ण भिशी चालवणारे दालन. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व विश्वासाच्या विट्याच्या एस के ज्वेलर्सला. भिशीधारकांना सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर दहा टक्के सूट. आमचा पत्ता: प्रोपरायटर कदम शेठ, विटा, एस टी स्टँड पाठीमागे, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तानच्या सांगली जिल्हा प्रमुखपदी रणजीत चव्हाण तर कार्यवाहपदी दिगंबर साळुखे यांची निवड झाली आहे. शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्तानचा तिसरा वर्धापन दिन झाला. संस्थापक अध्यक्ष नितीन चौगुले यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत संघटनेच्या जिल्हा प्रमुखपदी रणजीत चव्हाण यांची निवड करण्यात आली. संघटनेच्या माध्यमातून ते अनेक वर्षे समाजकार्य व धर्मकार्यात आहेत. गुंठेवारी चळवळीत नेते चंदन चव्हाण यांचे ते सुपुत्र आहेत. रणजीत चव्हाण म्हणाले, संघटनेचे संस्थापक नितीन चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली युवकांचे संघटन अधिक मजबूत केले जाईल. हिंदू धर्म, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन युवा शक्तीला घडवण्याचे कार्यक्रम राबवले जाणार आहेत. Bureau report, seven star news.